नमस्कार, मी Dr. Priyanka तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या व्लॉगमध्ये. तर बाळाला जन्माला घालण्याचा निर्णय घेण्यापूर्वी कोणत्या कोणत्या काळजी तुम्हाला घ्यायच्या आहेत, कुठले डिसिजन तुम्ही घ्यायचे आहेत, कितव्या वयामध्ये ह्या सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजेत हे मी आज सांगणार आहे. तर व्यवस्थित शेवटपर्यंत हा व्हिडिओ ऑडिओ ऐका आणि चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला बघूयात. बाळाला जन्माला घालण्याचे काम आई वडील दोघांनी मिळून करायचे असते. त्यामुळे सर्वात महत्त्वाची आणि आवश्यक बाब म्हणजे असा निर्णय आई वडील दोघांनीही परस्पर संमतीने घ्यायला हवा. असा निर्णय घेताना कोणाही एकावर, विशेषतः स्त्रीवर तो लादलेला नसावा. बाळाला जन्माला घालण्यासाठी आई वडील दोघांचीही शारीरिक स्थिती योग्य प्रकारची असावी. यावेळी दोघांनाही कोणत्याही प्रकारचा आजार किंवा विकार नसावा. त्यांची बाळाला जन्माला घालण्यासाठी लागणारी आवश्यक अशी शारीरिक वाढ झालेली असावी. आईचे वय सर्वसाधारणपणे 18हून कमी आणि 40 वर्षांहून अधिक नसावे. वडिलांचे वयही 21 ते 45 वर्षांच्या दरम्यानच असावे. याहून कमी किंवा अधिक वयाच्या स्त्री पुरुषांनी बाळाला जन्माला घालण्याचा निर्णय न घेणे त्यांच्या आणि बाळाच्या दृष्टीने सोयीचे असते. बाळ जन्माला घालण्याचा निर्णय घेणाऱ्या आईच्या वयाच्यापेक्षा वडिलांचे वय कमी नसावे. शक्यतोवर आईच्या वयाहून वडिलांचे वय अधिक असावे. किमान पक्षी दोघांची वये सारखी असावीत. बाळाला जन्माला घालण्याचा निर्णय घेताना आई आणि वडील दोघांचीही मानसिक स्थिती अतिशय उत्तम असावी. त्यांच्या मागे कोणत्याही प्रकारच्या विवंचना, काळजी किंवा दुःख नसावे. आई वडील दोघेही मानसिकदृष्ट्या कणखर आणि सक्षम असावेत. पालक म्हणून त्यांच्या पालनपोषणासह योग्य संस्कार आणि शिक्षणाची जबाबदारी आई वडिलांना घ्यावी लागते. त्यासाठी त्यांची सांपत्तिक स्थिती योग्य असणे गरजेचे आहे. बाळासाठी लागणाऱ्या सर्व प्रकारच्या खर्चाची तरतूद केल्यानंतरच बाळाला जन्माला घालण्याचा निर्णय घ्यावा.
वरील तीनपैकी तिन्ही किंवा एखादी स्थिती योग्य नसताना बाळाला जन्म देण्याचा निर्णय घेतल्यास आपल्याला हवे तसे बाळ आपण जन्माला घालू शकणार नाही. म्हणून योग्य प्रमाणात पूर्वतयारी नसताना कोणत्याही सुज्ञ आई-वडिलांनी बाळाला जन्म देण्याचा निर्णय घेऊन पालक होण्याचा निर्णय घेऊ नये. गर्भधारणा काळात शुक्राणू व बीजांड संपन्न अवस्थेत पाहिजे. क्षय, कावीळ, विषमज्वर, टायफॉइड असे दीर्घकाळ दुष्परिणामी राहणारे आजार झालेले असल्यास ते मुळापासून पूर्णतः बरे झाल्याशिवाय गर्भधारणा होऊ देऊ नये. जर तुम्ही अपत्य प्राप्तीचा निर्णय घेतला असेल किंवा मूल हवे असेल तेव्हा तुम्हाला कुठले व्यसन, सिगारेट, दारू, गुटखा इत्यादी असेल तर ते सर्वप्रथम बंद करायला हवे. निरोगी शरीर, प्रसन्न मन, चांगले विचार त्यांचे पडसाद येणाऱ्या जीवावर, अपत्यावर चांगले होतात. तेव्हा बाळाच्या जन्माचा विचार या पार्श्वभूमीवर व्हायला हवा. गर्भप्रतिबंध साधनांचा वापरही बंद आहे. तरीही जर 5-6 महिने उलटून गेल्यानंतरसुद्धा अपत्यप्राप्तीचे संकेत मिळत नसतील तर गर्भधारणा होत नाही असे वाटत असेल तर लगेच तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला निसंकोच घ्यावा. बऱ्याच वेळा स्त्री किंवा पुरुषात काही प्रजनन दोष असू शकतात. औषधे, एखादी छोटी शस्त्रक्रिया किंवा वैद्यकीय सल्ला यामुळे हे दोष दूर होतात. आपण अपत्य सुखाचा लाभ घेऊ शकतो. चला तर आता बाळाच्या स्वागताला एक जबाबदार पालक म्हणून तयार ना? तर असा हा बाळाला जन्म घेण्याचा निर्णय घेण्यापूर्वी या सगळ्या सर्व गोष्टींचा तुम्हाला अनुभव पाहिजे, सर्व गोष्टींची तुम्हाला माहिती पाहिजे. आपण आणखीही पुढे काही माहिती देणार आहोत, तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला भेटूया अशाच नेक्स्ट माहितीसोबत. धन्यवाद.